तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांच्या पाठपुराव्यातून तळोजा फेज 1 मधील सेक्टर 12 येथील रस्त्यावरील स्ट्रीट लाईटच्या कामाचे भूमिपूजन पार पडले. या परिसरात स्ट्रीट लाईट नसल्यामुळे नागरिकांना, विशेषतः महिलांना रात्रीच्या वेळी असुरक्षित वाटत होते. या कामाच्या प्रारंभामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून त्यांनी प्रसाद ढगे पाटील यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. याप्रसंगी प्रसाद ढगे पाटील यांनी सांगितले की तळोजा वसाहतीतील विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी तळोजा फेडरेशनच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला जाईल. तसेच नागरिकांच्या सुरक्षितता आणि सोयीसाठी आवश्यक ती सर्व पावले उचलली जातील, असे आश्वासन त्यांनी दिले.
या ठिकाणी सेक्टर 12 हा या 2-3 वर्षामध्ये नव्याने विकसित म्हणा किंवा नव्याने इथं लोकवस्ती 4-5 बिल्डिंग झालेले आहेत, परंतु संपूर्णतः दुर्लक्षित असं म्हणावं लागेल. मतलब यहाँ पे ध्यान देने वाला कोई नहीं था. तभी हमने 2 साल पहले यहाँ पे मीटिंग लिया, उसमें काफ़ी सारी समस्या थी. उसमें से एक स्ट्रीट लाइट ये एक समस्या ये थी कि यहाँ पे लोग अंधेरे में आते जाते थे. अंधार असल्यामुळे महिलांना रात्रीच्या वेळेस इकडे येण्या जाण्याला त्रास होता आणि त्या पाठपुराव्यातून आज या ठिकाणी हे पोलच्या फाउंडेशनचं काम चालू झालेलं आहे. यामुळे या ठिकाणी पाठीमागं पण आणि इथे पण वेगवेगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीची म्हणा किंवा चर्शी अशा प्रकारची लोकं या ठिकाणी अंधाराचा फायदा घेऊन इथं बसलेली असायची. अशा परिस्थितीमध्ये सेक्टर 12 इथल्या विविध सेक्रेटरी चेअरमन आणि इथल्या नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्यानुसार त्या मागणीच्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे. हा सेक्टर ज्या वेळेला बसला आणि इथल्या समस्या प्रचंड होत्या. ही जी सिवर लाईन आणि हे फुटपाथचं काम आहे, हे फुटपाथ नव्हते त्यावेळी. एक वर्षापूर्वी आपण पाठपुरावा करून आपल्याच माध्यमातून हे काम पूर्ण झालं. ह्या बिल्डिंगला मेन रोडपासून पाणी कनेक्शन होतं, त्यामुळं इथे पाणी येईपर्यंत आज देखील त्यांची पाण्याची समस्या आहे, परंतु इथे पूर्वी काय व्हायचं, तिकडनं इथेपर्यंत पाणी येईपर्यंतच पाणी संपायचं, सगळं सेक्टर 11ला जायचं. परंतु इकडच्या लाईनची पाईपलाईनचं काम देखील आपल्या माध्यमातून झालं आणि आज एक मोठी समस्या म्हणजे एक निराकरण व्हायला चाललेलं आहे. समस्येचा पाठपुरावा करून पनवेल महानगरपालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि तुमच्या सगळ्यांचाच इथल्या सेक्रेटरी चेअरमन यांचं देखील धन्यवाद देतो की वारंवार आपण पाठपुरावा करून हे काम सँक्शन झालं, हे काम सुरुवात होत आहे. असेच सर्व समस्या मग आता आल्यानंतर इथल्या नागरिकांनी या इकडच्या ह्या रिकाम्या जागेच्या क्लिनिंगच्या संदर्भातलं मला काम सांगितलेलं आहे, ते देखील होईल. तुमच्या सर्व समस्यांचा पाठपुरावा करण्यासाठी आमचं फेडरेशन, आमच्या महिला मंडळाचे सर्व सदस्य, आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहोत. या ठिकाणी या भूमिपूजनाच्या निमित्तानं मी आपल्याला ग्वाही देतो. याचबरोबर या संपूर्ण शहरामध्ये महावितरणतर्फे म्हणा किंवा कंत्राटदारातर्फे म्हणा, स्मार्ट मीटर जाणीव बुजून स्मार्ट मीटर ज्यांचं मीटर फॉल्टी नाही असं फॉल्टी दाखवून नागरिकांना त्याबद्दल माहिती नसताना लावण्याचे प्रकार चालू आहेत. ह्या सगळ्या प्रकाराला आमचा विरोध आहे. तुम्हाला जर स्मार्ट मीटर लावायचे असेल तर तुम्ही जनतेशी चर्चा करा, तुम्ही या स्मार्ट मीटरविषयी अवेअरनेस करा. जाणीवपूर्वक कुठले तरी मीटर तुम्ही जाणीवपूर्वक जनतेवर लादू नका. येत्या 8 दिवसामध्ये आम्ही सोसायटी फेडरेशनची मीटिंग घेणार आहे. पाण्याच्या प्रश्नाबरोबरच स्मार्ट मीटरचा प्रश्न, आणि जर त्या मीटिंगमध्ये ठरलं तर स्मार्ट मीटर जर आपल्याला ते परवडण्यासारखं नसेल, जर आपल्या त्या आकलनाच्या बाहेर असेल तर त्याला विरोध केला जाईल, त्याच्यासाठी आंदोलन केलं जाईल. येत्या 4-5 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये रविवार पकडून सर्व सोसायट्यांची मीटिंग घेतली जाईल आणि त्याच्याविरुद्ध आंदोलन केलं जाईल. ह्या आपल्या माध्यमातून हे एक नवीन म्हणजे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. माझ्या फेडरेशनचे जे संघर्ष आहे तो सतत कंटिन्युअस तुम्ही पाहत आलात. निवडणुकीचा आणि याचा काही संबंध नव्हता. हे काम सँक्शन होऊन आता आलं. अनेक कामं जी आहेत ती आता सँक्शन होऊन आली. ह्याच्या अगोदर देखील अनेक कामं आपण केली. म्हणजे मला सांगता पण येणार नाहीत किंवा आता लगोलग बोलता पण येणार नाहीत, एवढे प्रचंड प्रमाणात आपण छोटे छोटे का होईना आमच्या फेडरेशनच्या ताकदीनं, क्षमतेनं आपण केली. निवडणुकीचा पार्श्वभूमी, निवडणूक आजपासून 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी मुंबईला आंदोलन आम्ही केली, त्यावेळी तर निवडणूक नव्हती. त्यामुळं त्याचा निवडणुकीचा आणि त्या सगळ्या गोष्टीचा कनेक्शन जोडणं योग्य नाही असं मला वाटतं. ह्यांची समस्या होती आणि आता तुम्ही लोक पण सांगतील की प्रचंड केवढी समस्या होती आणि किती ह्या कामांच्यामुळे नाही. आता 1 वर्षापूर्वी हे सिवर लाईनचं काम आणि फुटपाथचं काम केलं, त्यावेळी तर निवडणूक नव्हती. आपण सतत कामात आहे आणि सतत कामात राहील. निवडणूक टार्गेट ठेवून येणारे लोक लास्ट मुमेंटला असतात. आपण सतत असतो.
मेरा नाम कुलसुम शेख है, मैं यहीं तलोजा फेज 1 से हूँ. आज जब मैं यहाँ पर आई हूँ और यहाँ पे आने के बाद मैंने देखा कि यहाँ पर कितना सारा प्रॉब्लम्स है. लोग कई सालों से यहाँ पर रह रहे हैं, यहाँ पे स्ट्रीट लाइट नहीं है, लोगों को बहुत सारी परेशानी हो रही है. रात में पता नहीं कौन कौन लोग आकर यहाँ पर बैठ जाते हैं. यहाँ की महिलाएं जो है वो बहुत सारी चीज़ों से जूझ रही है. प्रसाद ढगे पाटिल सर ने आज जो फैसला लिया है, उनको जो कॉल आया है कि उन्होंने आके यहाँ पे देखा है और यहाँ पे स्ट्रीट लाइट नहीं है, महिला ये सब चीज़ों से जूझ रही है, तो उन्होंने आज जो स्ट्रीट लाइट के लिए यहाँ पे काम किया है, उद्घाटन किया है और जो काम चालू किया है उन्होंने, लेडीज़ों के लिए बहुत बड़ी हेल्प है ये. और यही नहीं, प्रसाद ढगे पाटिल सर ने यहाँ पे ऐसे बहुत सारे एरिया है, फेज 1 फेज 2 में जगह जगह उन्होंने बहुत सारे काम किए. जैसे कि लास्ट टाइम उन्होंने हम गार्डन का मुद्दा लेकर आए थे तो उन्होंने गार्डन का मुद्दा उठाया था. उस दिन हमारा लास्ट टाइम हमारी न्यूज़ हुई थी, नेक्स्ट डे ही वहाँ पे स्ट्रीट लाइट का काम जो है नेक्स्ट डे ही पूरा हो गया. मे बी इंशाल्लाह आगे और भी जो भी है गार्डन का काम वो भी शायद से हो जाएगा. और यही नहीं, जैसे कि यहाँ पे पानी का बहुत सारा प्रॉब्लम था, 1.25 करोड़ का पाइपलाइन प्रसाद ढगे पाटिल सर ने यहाँ पे डलवाया है और जगह जगह जो मीटर के कैबिन होते हैं उसमें ढक्कन बिठवाया है. जैसे सत्ता में ना रहते हुए भी और किसी पार्टी से कभी ना खड़े होके भी उन्होंने इतना कुछ, बहुत कुछ हम लोगों के लिए यहाँ पे समाज सेवा किया है, करते आ रहे हैं और आगे भी ऐसे ही करते रहेंगे और हमेशा हम उनके साथ रहेंगे और हम उनसे हमेशा यही उम्मीद लगा के रहेंगे. बस सर, यहाँ पे जो तलोजा वासी है वो जो जो चीज़ों से जूझ रहे हैं, आप हम हमारी समस्या लेकर आपके पास आएंगे, आप इसी तरह बस हमारे साथ बने रहे और तलोजा वासी की जो भी प्रॉब्लम्स है वो सारी इसी तरह सॉल्व करते रहे.
Actually, I am very appreciate with this Prasad Patil sir. Actually, I know very well, and this the person, he is doing the very nice work. When actually I am there in the group also, I am seeing his work actually. He is honest person. I know very well because he is there doing something. He is working us hard also, and giving the respect also and all. The people start saying actually, everybody I really appreciate with him, and actually whatever he is doing, he will do it. And I am very much thank you for his and something he is going to, because in this area and actually lots of people are there in corruption and all, the security is not there, and he will do something for it. So thank you very much for it.
माझं नाव अतिक रखांगे आहे. मी इथे मागील 1.5 वर्षापासून राहतोय आणि जसं की मी पाहत येतोय की इकडे खूप काही अंधेरा होता आणि जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत होता. आम्ही इथे मेट्रोला जात होतो तेव्हा खूप इकडे माणसं बसलेली असायची. तेव्हा आम्हाला आमचे जे घरचे बायका वगैरे असतात ते लोक सेफ नाही फील करत जाता येता वेळी. तर आता तर हे जसं आम्ही पाहत आहोत की प्रसाद पाटील सरांनी हे काम केले, हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की अशीच चांगली कामे पुढे पण होत राहतील. त्याच्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद करतो प्रसाद सरांना आणि होप करतो की अशीच कामं होत राहतील. Thank you.